पंधरा दिवस आधी आला त्याच्यामुळे शेतकऱ्यांची कामं कळून शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं सह्याद्रीच्या काही पट्ट्यात मिरची लागवड ती मोठ्या प्रमाणात होते तसंच कोकम सुद्धा हे मोठ्या प्रमाणात होत आणि इथे त्याची त्या त्या पद्धतीत होते पण आमचे जे तहसीलदार आहेत श्रीधर पाटील यांची जबाबदारी आहे नुकसान मिळो अगर न मिळो सरकारने ते मान्य केल्यावर न करो तहसीलदार या नात्याने तसंच कृषी खात्याने एक ते कृषी खात्याने पिकांचे पंचनामे करणे गरजेचं होतं पण तसं कृषी खात्याने आणि तहसीलदारांनी त्यांनी कोणतेही काम केलेलं नाही फक्त चिरे रेती वाळू यांचे डंपर कसे आढळता येतील यासाठी यांचे सर्कल स्वतः तहसीलदार गुंतलेले असतात तेवढे त्याचे का गुंतलेले असतात हे जनतेने ओळखलं पण जेव्हा शेतकऱ्यांची कामं येतात तेव्हा हे तहसीलदार आणि कृषी खातं त्या लोकांनी कृषी खात्याने तहसीलदारांनी आठ दिवसात त्या त्या गावातल्या तलाट्यांना जाऊन मिरचीचं म्हणा कोकम म्हणा शेंगणाला म्हणा जी जी पिकं या शेवटच्या पंधरा दिवसात मी शेतकऱ्याला मिळणारी होती आम्ही सरकारकडे आमचे नेते सक्षम आहेत आम्ही जे सरकारकडनं भांडून शेतकऱ्यांसाठी सेथ नुकसान भरपाई म्हणून करावं नाहीतर तहसीलदार आणि कृषी खात्याचे मोर्चा जिल्हा प्रमुख म्हणून काढणार आहे त्या संदर्भात सन्मानिय केसरकर साहेबांनी सुद्धा तहसीलदारांशी बोललेले आहेत एक मतदारसंघाचे आमदार म्हणून तर मग त्याने लवकरात लवकर घ्यावा नाहीतर शेतकऱ्यांच्या रोषाला कृषी खात्याने आणि तहसीलदाराने बळीपणा